Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी घेतलेली आहे चवळीची भाजी. ही भाजी आपण मस्त फ्रेश क्रीममध्ये बनवणार आहोत. चला आपण त्याची रेसिपी बघूयात. आता इथे मी भाजी कट करायला घेते. इथे आपण अशी थोडी थोडी चवळी घेऊयात. ह्याचे आपण असे डेट आहेत ते काढून टाकूयात आणि अशी मोठी मोठी आपल्याला ते कट करून घ्यायचे. भाजी कट करून घेतली ती आपण अशी पाण्यामध्ये टाकून ठेवूयात. त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेणार आहोत. त्यासाठी बटाट्याचे आपण असे स्लाइस करणार आहोत. जास्त पातळ नाही करायचे, जाडसर ठेवायचे. पातळ केलं तर ते काय होतात, तुटतात. त्याच्यामुळे आपण थोडेसे जाडसर ठेवूयात. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा मी पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेते. थोडा वेळ मी असेच पाण्यामध्ये ठेवणार आहे. आणि इथे मी एकीकडे कांदा चिरून घेते. कांदा टोमॅटो जे घेतलेले आहेत ते आपण मस्त स्वच्छ धुवून घेऊन टोमॅटो असे आपण चिरून घेणार आहोत सर्व. एका पातेलीमध्ये आपण तेल टाकून गरम करून घेणार आहोत. राई टाकून घेऊयात. छान तडतडायला लागले की आपण लगेच जिरं टाकूया त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो ते टाकून परतून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकूयात. छान आपल्याला सर्व परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण एक चमचा हळद टाकते, गोडा मसाला, एक चमचा मसाला, थोडं हिंग टाकून घेते. छान परतून घेऊयात आपण हे सगळं. आता ह्याच्यामध्ये जे आपण भाजी कट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतले, हे टाकून आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया. भाजी छान परतून घेतलेली आहे आपण. तर त्याच्यामध्ये मी थोडं बेसन टाकून घेते. तर हे टाकून सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवूयात आणि पाच मिनिटं शिजवून घेऊयात. झाकण काढून घेतलेलं आहे. बघा मस्त बेसन मिक्स झालेलं आहे, छान त्याला एक लेअर आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात, थोडी कस्तुरी मेथी आणि मिक्स करूया. ह्याच्यामध्ये मी पाणी अजून टाकलेलंच नाहीये. फ्रेश क्रीम आहे, फ्रेश क्रीम टाकून आपण त्याच्यामध्ये मिक्स करून शिजवून घेऊयात. फ्रेश क्रीमने भाजीला खूप मस्त चव येते. आता ह्याच्यामध्ये मी झाकणामध्ये जो पाणी ठेवलेलं होतं ते गरम झालेलं आहे. हे थोडंसं आपल्याला ते मसाले मिळून येण्यासाठी तेवढं मी पाणी टाकून घेते. थोडं मी अजून ॲड करते पाणी त्याच्यामध्ये. त्याची ग्रेव्ही किती मस्त झाली दिसत असेल तुम्हाला. छान हॉटेलसारखी टेस्ट येते त्याला. बटाटा आपला ऑलमोस्ट शिजलेला आहे. पाच मिनटं फक्त आपण त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. इथे तयार आहे आपली भाजी. बघा मस्त एकदम हॉटेलसारखी झालेली आहे आणि चवसुद्धा तशीच झालेली आहे. खूप मस्त, नक्की बनवा. चवळीची भाजी मस्त फ्रेश क्रीममध्ये होते. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.